हरी लिहिलं. मी तुम्हाला शब्द देतो, काउंटरच होणार इथं. इथं फक्त नारायणगाव मधलाच माणूस खरेदी करणार नाही, तर पुण्याकडून नाशिकला जाणारा, नाशिकला जाणारा जो जो रामकृष्ण हरी नावावर आणि भगव्या रंगावर प्रेम करतो तो तो इथं थांबणार. आणि भगव्या रंगाचं फार चांगलं काळ आलो. पूर्वी भगवा रंग टाकायला माणसं घाबरायची, आता रामकृष्ण हरीच्या मालकांनी तर भगव्या रंगाचा डिस्प्ले बनवलायच, पण ऍपल कंपनीने सुद्धा फोन भगवा बनवलाय. मी आता सत्यशील दादांचा पाहिला, भगवा फोन आहे, भगवा आयफोन बनवलाय. हो दाखवा दादा, दादा दाखवा, हे बघा, ऍपलनी भगवा फोन बनवलाय. त्यामुळं जर ऍपलला भगव्याचं आकर्षण झालं असेल तर तुम्ही आम्ही भगव्या ध्वजाखालीच जन्माला आलेलो आहे. आपल्याला भगव्या ध्वजाचा प्रचंड अभिमान पाहिजे. मी डुकरे परिवाराला खूप शुभेच्छा देतो, खूप अभिनंदन करतो. आपण कर्मचारी वर्ग भरत असताना आपल्या हिंदू बांधवांना प्राधान्य द्यावं, येणाऱ्या भाविकांमध्ये धर्मजागृती करावी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांचा विचार आपण सर्वदूर पोहोचवण्यासाठी मदत करावी. आणि ज्या ज्यावेळी हे बघा, बाकीचे सगळे मान्यवर आहेच, पण पुढच्या शाखा उद्घाटन करत असताना पहिलं प्राधान्य सत्यशील दादाला आणि संग्राम बापूला द्यायचं. कारण दादा आम्ही दोघं पहिलं बसू दे, म्हणजे पहिला अतिथी आल्यापासून प्रत्येक अतिथीला आम्ही दोघं वाट लावतोय आणि प्रत्येकाचं स्वागत करतोय आणि आम्ही त्यामागे येतो. एवढं रामकृष्ण हरीच्या पुढे जेव्हा शाखा उद्घाटन होतील तेव्हा तुम्ही आपल्या मराठी बाण्याला, आपल्या बांधवांना व आपल्या भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. खूप खूप जाता एक सांगतो, ते नाव आणि तो भगवा रंग पाहून, रामकृष्ण हरी नाव आणि भगवा रंग पाहून मलाच इतका आनंद झाला. सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, जेव्हा जेव्हा कपडे फाटतील तेव्हा खरेदीला रामकृष्ण हरीमध्येच येणार. आपलं दुकान आहे ते, आपलं म्हणून आपण येणार, अशी या निमित्तानं शब्द देतो. खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. वचनांचा आदर्श घेत या जुन्नर तालुक्यातील एक वारकरी परिवार अर्थात डुकरे परिवार आणि त्या परिवारामध्ये जन्माला आलेले आमचे सहकारी हरिभक्तीपरायण माऊली शेठ डुकरे, हरिभक्तीपरायण एकनाथ शेठ डुकरे या दोनही भावंडांनी अत्यंत प्रतिकूलतेमधून फार खाच खळगे सोसत अनेक समस्यांना सामोरे जात एका व्यवसायाची सुरुवात केली आणि इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या वचनाप्रमाणे छोटीशी सुरुवात केली, पण आज त्याचा वेल गगनाला भिडलाय. मी आणि सत्यशील दादा शेजारी शेजारी बसलेलो होतो. अनेक लोक वेगवेगळे मतं मांडत होती. गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही असं काहींचं म्हणणं आहे, पण सत्यशील दादा माझ्या कानात कुजबुजले, काही पण हो पण गाव सोडायचं नाही. म्हणजे ही जननी जन्मभूमिश्च स्वर्ग. अतुल दादा या ना, खोप्याचा विसर पडला नाही पाहिजे आणि या डुकरे परिवाराला त्या खोप्याचा विसर नाही पडला. एवढी सगळी प्रगती करत असताना सुद्धा दादा, सत्यशील दादा, हा व्यवसाय त्यांना पुणे मुंबईत पण चालू करता आला असता, एवढं मोठं दालन, पण त्यांनी मायभूमीशी प्रामाणिकता दाखवली, मायभूमीशी निष्ठा दाखवली आणि नारायणगावमध्ये 55,000 स्क्वेअर फूट मध्ये हा भव्य असं वस्त्र दालन इथे उभं केलं. हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे. नाहीतर आज प्रगती केल्यानंतर काही परदेशात निघून चालले, काही मुंबई पुण्यात निघून चालले, पण आपलं गाव म्हणून आपल्या भागाचा देखील विकास झाला पाहिजे. मला 100% माहिती आहे, हेच एवढं मोठं वस्त्र दालन जर पुण्या मुंबई सारख्या शहरांच्या ठिकाणी असतं तर नफा मोठा झाला असता, पण आज नारायणगावमध्ये माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये व्यवसाय सुरू करायचा या भावनेतून डुकरे परिवाराने तालुक्याला जे प्राधान्य दिलं त्यामुळं इथल्या बांधवांच्या अंतःकरणामध्ये या डुकरे परिवाराबद्दल एक अभिमान निर्माण झाला आणि वारकरी संस्कार आहे या घराण्यामध्ये. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. त्यामुळं मला सांगितलं की येणाऱ्या ग्राहकाला रामकृष्ण हरी म्हणतात, कोणी का असाना त्याला दुकानात गेल्यावर रामकृष्ण हरी म्हणणंच आहे आणि आपण सवय लावली पाहिजे. अनेक आज आपल्याकडे काय समस्या सुरू झाल्या, आपल्या सगळ्यांच्या तक्रारी आहे की आम्ही उद्योग व्यवसायात कमी पडतोय, आम्ही नोकरदारीमध्ये कमी पडतोय, आम्ही भाषा संवर्धनामध्ये कमी पडतोय, आम्ही संस्कृती रक्षणामध्ये कमी पडतोय. काय कमी पडायला कारण काय? आपण कमी पडतोय याला सर्वात महत्वाचं कारण आपण स्वतः आहे. आपण समोरच्या सोबत जर मराठी भाषेमध्ये बोललो तर तो मराठीत बोलतो, पण आपणच इंग्रजी हिंदीमध्ये सुरू.